कदिम पोलिसांकडून अवैध गुटखा विक्री करणाऱ्यावर कारवाई, एक लाख अडुसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा गुटखा जप्त. जालना शहरातील हकीम मोहल्ला भागातील बद्रुद्दीन हॉस्पिटलच्या मागे कदीम पोलिसांनी छापा मारून मोहम्मद जावेद अब्दुल कादर याच्या राहत्या घरातून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास करण्यात आली. या संदर्भातील माहिती आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशानुसार शहरातील विविध भागात अवैध धंद्यावर कारवाई करत असताना जुना जालना भागातील बागवान मस्जिदजवळ बद्रुद्दीन हॉस्पिटलच्या मागे हकीम मोहल्ला भागात एक इसम त्याच्या राहत्या घरात अवैधरित्या गुटखा बाळगून असल्याची माहिती कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माने यांना मिळाली. यावेळी पोलिसांनी सदरील ठिकाणी छापा मारला असता मोहम्मद जावेद अब्दुल कादर याने त्याच्या राहत्या घरामध्ये सुगंधित आणि प्रतिबं प्रतिबंधित गुटख्याचा साठा केल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलीस निरीक्षक माने, पोलीस उपनिरीक्षक नांगरे, पोलीस उपनिरीक्षक Padmane, police head constable Rathod, police Naik Gaikwad, Cheke Pawar, police constable Gaikwad Jarwal, महिला पोलीस कॉन्स्टेबल गाडेकर यांच्यासह स्टाफने कारवाई करून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गोवा गुटखा, विमल पान मसाला व तंबाखूचा साठा मिळून आल्याने गुटख्याची अवैधरित्या विक्री करणाऱ्यावर कदीम पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल बाबा गायकवाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक डी ए नांगरे हे करीत आहेत.